हाय फ्रेंड्स, तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. आज आपण इयत्ता सहावीचा विषय इंग्रजी घटक चाचणी क्रमांक 2चा एक नमुना पेपर पाहणार आहोत. तर चला सुरुवात करूया. तर पहिला क्वेश्चन आहे बघा, Read the following passage carefully and answer the questions given below. तर the magic herb या धड्यातील हा उतारा आलेला आहे नॉक नॉक नॉकपासून ऑन his बॅकपर्यंत. आणि यावर आधारित पहिला प्रश्न आहे बघा, Who was knocking on the door of the inn? तर इथं a poor merchant was knocking on the door of the inn. यानंतर दुसरा प्रश्न आहे बघा, Where did the merchant want to spend the night? तर the merchant want to spend the night at the inn. म्हणजे त्याला रात्र कुठे घालवायची होती? तर इनमध्ये म्हणजेच खानावळीमध्ये. 3 नंबर प्रश्न, What did the merchant carry on his back? Merchant म्हणजे त्या व्यापाऱ्याच्या पाठीवरती काय होतं? तर merchant carried only a simple cloth bag on his back. त्याच्या पाठीवर फक्त एक साधी कापडी पिशवी होती. Was the innkeeper pleased to hear that the man was poor? म्हणजे माणूस गरीब आहे हे ऐकल्यावर तो जो खानावळ सांभाळणारा होता तो खुश झाला का? तर the innkeeper was not pleased to hear that the man was poor. तर तो आनंदी झाला नाही. आता ऑपोजिट वर्ड लिहायचे आहेत बघा. रिचचा ऑपोजिट आहे पुअर आणि डेच्या ऑपोजिट आहे नाईट. यानंतर एक पोएम आलेली आहे, टाईम ही पोएम आहे आपली, तिच्या टोटल 8 लाईन्स इथं दिल्यात आणि त्यावर आधारित पहिला प्रश्न बघा, How many minutes are there for sun and shower? तर इथं 60 minutes are there for sun and shower, म्हणजे किती मिनटं आहेत आंघोळीसाठी किंवा सूर्योदयासाठी. त्यानंतर How many hours in a day for work and play? कामासाठी खेळासाठी किती तास असतात? तर टोटल 24 आवर्स असतात बघा एका डेमध्ये, 24 hours in a day for work and play. यानंतर रायमिंग पेअर्स विचारलेले आहेत, डे मे डे प्ले आणि वीक स्पीक या दोन जोड्या आहेत. यानंतर बघा, Match the pairs of fraction, म्हणजे अपूर्णांकाच्या जोड्या आहेत बघा. तर 3/4 म्हणजे 3/4, 3/4, 1/3 म्हणजे 1/3, 2/5, 2/5 म्हणजे 2/5 आणि 1/2 म्हणजे 1/2. इथं जोड्या दिल्यात तुम्हाला, पहिल्याचं उत्तर बी, दुसऱ्याचं सी, तिसऱ्याचं डी आणि चौथ्याचं ए. यानंतर बी प्रश्न बघा, तर इथं Write the long and short vowel sound used A sound word for the following words. तर इथं त्यांनी करून दाखवले. फिट म्हणजे आपण निरोगी असू तर आपण फिट म्हणतो, FIT, आणि दीर्घ फीट म्हणजे पाय. तर इथं टू आणि टू करायचं आहे, TOO दीर्घ होईल. आणि सीट हा ऑलरेडी मोठा आहे, लॉंग वर्ड आहे, तो शॉर्ट करताना SIT seat करायचं. म्हणजे उच्चार सेम झाला पाहिजे, अर्थ आणि स्पेलिंग वेगळे असले पाहिजेत. यानंतर पुढचा सी प्रश्न बघा. राईट the ॲडवर्ब्स म्हणजे क्रियाविशेषणं लिहायचे आहेत. He walks slowly, यामध्ये स्लोली हे क्रियाविशेषण आहे. LY असेल की लगेच तुम्हाला क्रियाविशेषण सापडेल. यानंतर शी सिंग्स स्वीटली, यामध्ये स्वीटली हे क्रियाविशेषण आहे. यानंतर क्वेश्चन नंबर 4मध्ये कंप्लीट the following web, याच्यामध्ये तुम्हाला न्यूज दिलेला आहे आणि दोन दिशांची नावं त्यांनी फिल करून दिलेत, नॉर्थ आणि वेस्ट. तर आपण उरलेल्या दोन दिशा म्हणजे साऊथ आणि ईस्ट भरायचे आहेत. स्पेलिंग SOUTH आणि EAST east. यानंतर शेवटचा प्रश्न बघा. Translate the following sentences into good Marathi. तर आपल्या मातृभाषेत हे आपण करणार आहोत मराठीमध्ये. Don't waste water म्हणजे पाणी वाया घालवू नका आणि कीप your class clean, तुमचा वर्ग स्वच्छ ठेवा. तर अशा प्रकारे हा एक सॅम्पल पेपर झालेला आहे. शक्य झाल्यास मी आणखी एक सॅम्पल पेपर अपलोड करेन. व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. धन्यवाद. Thank you.